Startup मध्ये के पी आयज म्हणजे key Performance Indicators हे आपले मांडले गेले पाहिजेत. आणि मी फार अ, तरुणपणी कॉर्पोरेटमध्ये असताना एक वाक्य ऐकलं होतं की whatever gets measured gets done and whatever gets reviewed gets done better. इतकी पॉवर असते के पी आयजमध्ये. मुळात स्टार्टअप काय असतो माहिती आहे का? स्टार्टअप हा एक एक्सपेरिमेंटल भाग असतो. तुमचं प्रॉडक्ट कधी स्थिर नसतं, ते over a period of time change होत राहतं. त्यामुळे तुम्ही जो एक्सपेरिमेंट करताय, पहिल्या लेवलचं जे प्रॉडक्ट देताय, ज्याला आपण अ, इंग्रजीमध्ये vectoring or revectoring of startups असं म्हणतो, की तुम्ही पहिलं प्रॉडक्ट देताय ते सक्सेसफुल झालं आहे का नाही हे कसं ओळखायचं, त्याचे काही ठोकताळे असले पाहिजेत. त्याच्यासाठी key Performance Indicator की हा मी प्रयोग करतोय, हा सक्सेसफुल आहे का नाही, किती कस्टमरना आवडतोय, किती कस्टमर रिपीट करतायत, ह्याच्यामध्ये कॅश फ्लो किती लागतोय, ह्याच्यासाठी खर्च किती होतोय, ह्याच्यात मी प्रॉफिट कमवतो नाही, यासारखे key Performance Indicators लावून मग तो सक्सेसफुल होतोय की नाही ते कळतं. त्यातल्या कुठल्या पॅरामीटर्सवरती तो नाही सक्सेसफुल होत आहे, मग त्याच्यामध्ये काय चेंजेस केले की तो सक्सेसफुल होऊन मग त्याचं सेकंड वेक्टरिंग आणि मग थर्ड वेक्टरिंग, अशा पद्धतीने मी कुठलाही बिझनेस बघा, मग तुम्ही झोमॅटो बघा, स्विगी बघा, तुम्ही अर्बन कंपनी बघा किंवा कुठलेही स्टार्टअप्स हे अशा आवर्तनातनं गेलेले आहेत, अशा रिवेक्टरिंगतनं गेलेले आहेत. ते रिवेक्टरिंग करताना आपला सक्सेसफुल कुठे जातोय आणि आपण फेल कुठे होतोय हे जाणण्यासाठी के पी आय मांडणं आणि ते ट्रॅक करणं अत्यंत गरजेचं आहे.